नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा.
झालेला असेल केंद्राचा ह्याबद्दलचा, तर
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचा एकच दादा,
अजित दादा, अजित दादा.
सुनील तटकरे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील तटकरे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सूरज चव्हाण तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रुपालीताई चाकणकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचा एकच वादा,
अजित दादा, अजित दादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस.
आज आम्ही आनंदी आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ आणि घड्याळ हे चिन्ह आणि पक्ष हे आमच्या बाजूला राहिला. अजितदादाच्या वरती विश्वास ठेवून जे आमदार अजितदादासोबत राहिले त्याचा निकाल आज निवडणूक आयोगानं जो दिला तो सर्व जनतेच्या थरातून आनंद व्यक्त केला जात आहे. त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
काय आता राहिले जी काही नेते मंडळी विठ्ठलाला काय सांगा, त्याच्या काय तुम्ही आव्हान करता देवाजवळ?
साकडं काय घालणार विठ्ठलाला?
येत्या निवडणुकीमध्ये जे येणारे काही आमदार असतील तर त्यांचं आम्ही स्वागतच करतो आणि आज या विठ्ठलचरणी एकच प्रार्थना करतो की येणारी ही निवडणूक आम्ही मोठ्या जोमानं जिंकण्यास आम्हाला बळ द्यावं आणि अजितदादालाही आशीर्वाद द्यावा एवढी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.
आज जो न्यायदेवतेनं जो निर्णय दिलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही फक्त अजितदादांचीच आणि अजितदादांचीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, त्यामुळंच अजितदादांच्या बाजूने जो अजितदादांनी निर्णय घेतला त्या निर्णयाच्या बाजूने 42 आमदार हे विद्यमान आमदार अजितदादांच्या बाजूने होते आणि विधान परिषदेचे 9 आमदार हे अजितदादांच्या बाजूने होते. म्हणून न्यायदेवतेनं संख्याबळाचा विचार करून खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी ही अजितदादांचीच म्हणून घोषित केली, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सर्व नागरिकांचं मी आभार व्यक्त करतो की ज्या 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 कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी अजितदादाच्या बाजूने जे स्टॅम्प दिले की आम्ही अजितदादासोबतच म्हणून, त्या धर्तीवरच म्हणजे आजचा निकाल हा अजितदादांच्या बाजूने लागलेला आहे.
शिवसेना पक्षाची पुनरुक्ती होते असं देखील बोललं जातं.
आता हे कसं होतं, हे म्हणजे विरोधकांकडूनच बोललं जातं, पण न्यायदेवतेंवर म्हणजे जो आमचा विश्वास आहे त्याच पद्धतीने शिवसेनेचा पण ज्या पद्धतीने निर्णय झाला, कारण जिकडे संख्याबळ तोच निर्णय हा सुद्धा म्हणजे आम्हाला सुद्धा तोच निर्णय लागू झाला.
येणाऱ्या निवडणुकीत कसं असणार आहे तुमचं?
येणाऱ्या निवडणुकीत सुनील तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा असतील, विधानसभा असतील, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरच म्हणजे लढवले जातील
मोठ्या प्रमाणात.
मोठ्या जोमाने. आणि आज.